सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो. आणि आता हा पाऊस याचा सीझन जवळपास आलेला आहे आणि कधी हे कोणत्याही वेळेला येईल याची काही शक्यता नाही आहे बरं का. सो त्याच्यामुळे प्रत्येकाला आपापल्या तयारीने शिरावं लागणार आहे या दिवसामध्ये, बरोबर की नाही? पण यंदा मित्रांनो पाऊस जरा लवकर वाटत आहे नाही? कशा बाई बिचारा रिॲक्शन द्यायला लागल्या असं. तो मित्रांनो यंदा पाऊस लवकर आहे असं मला वाटायला लागलं. बाकी तुमच्या याच्यामध्ये काय प्रतिक्रिया आहे तुम्ही मला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून लाईक करून सांगू शकता. बाकी आमच्याकडे तर आता एक जवळपास एक आठवडा होत आहे पाऊस हलका हलका आणि फार वेगाने पण रिपरिप करत आहे. त्याच्यामध्ये गारपीटसुद्धा आणि काही भागांमध्ये सुद्धा बरंचसं नुकसान झालेलं आहे. तो जास्त वेळ न घालवता मित्रांनो जर मला लवकर जाऊन यायचं आहे तो निघतो मित्रांनो, बनवत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. चला वरून घे बाबा पहिले. जाऊ द्या, त्याला काही लागेल. तिच्या याला एकच रोड सुरू आहे वाटतं. आलं अवघड बसा बोंबलत. ऐन वेळेवरती कारभार झाला यार, रोड बंद केला ऐन वेळेवरती. काय करणार आता, या रोडवरती जाणं सुरू आहे, या रोडनं आपल्याला जाता येणार नाही. काय झालंय की एकदा चेक करू तर. अरे झाडं पडली आहेत मित्रांनो, झाडं वगैरे होत काय नाही, पूर्ण रोड घेऊन चालला बिचारा इडियट. काय अवघड आहे ना भाऊ, काय संबंध भाऊ, होय का नाही? घेणं नाही देणं कवडीचं लागले आपले हॉर्न द्यायला. बरं वाटलं का छपरी? आता खरंच या ओव्हरटेक करत पुढे निघणार आहे का व्हिडिओ? नाही, बट काहीतरी फक्त आले आले छपरी.
अरे तेवढं हेही आले निर्लज्ज. ते पुढे चालले स्पीडवर. चला मेंटलच काय रे. तो चक्री पुढे चालला होता. काय बोलावं यार. अरे ओढणी दादा, ओढणी ओढणी, अरे ओढणी काढीत जाईल ना भाऊ, लक्षच नाही तिथं. हे वा छपरी, नवरीची गाडी, नवरीची गाडी चेक करा. तेवढं म्हणणार आहे ते लायकीच नाही चांगलं बोलायचं कधी ते. अरे बाबा हॉर्न पण दिला. ते चक्री चालली, शाबास. एक छपरी चालला मित्रांनो, चेक करा चक्रीला. काय रे याले लाजा नाही वाटत का खरं? चला ऐकलं तर खरं. तर चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.